एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. दीनदयाळ क्लिनिकल हॉस्पिटल आणि क्रस्ना डायग्नोस्टिक लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं जोर्वे आणि जोर्वे पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेले डॉक्टर राजेंद्र कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्तानं अल्पदरामध्ये तपासणी शिबिर तसेच रक्तदान शिबिर घेतलं गेलं. कनोली, रहीमपूर, जोर्वे, कोल्हेवाडी, पिंपरणे, खराडी, ओझर येथील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. यावेळी डॉक्टर कोल्हे यांचे मित्र, ग्रामस्थ यांनी समक्ष भेट देऊन केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तालुक्यातील जोर्वे येथील दीनदयाळ क्लिनिकल हॉस्पिटलचे डॉक्टर राजेंद्र कोल्हे यांचा वाढदिवस शुक्रवारी एकोणतीस सप्टेंबरला विविध उपक्रमांनी साजरा झाला. डॉक्टर राजेंद्र कोल्हे यांचा हा चौवेचाळीसवा वाढदिवस होता. त्यांच्या या चौवेचाळीसव्या वाढदिवसानिमित्तानं चौवेचाळीस बॅग रक्तदान रक्तदात्यांनी केलं. यावेळी रक्त संकलन करण्यासाठी आधार रक्तपेढीच्या डायरेक्टर ज्ञानेश्वरी यमले, संचालक प्रदीप जाधव, टेक्निशियन ओंकार कानवडे, दिव्या बांते, मयुरी राठोड, सलोनी पारधी यांनी परिश्रम घेतले. वाढदिवसानिमित्तानं ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केलं त्यांना ज्यावेळी रक्ताची गरज पडेल त्यावेळी आधार रक्तपेढीतर्फे मोफत रक्त पुरवलं जाईल असंही सांगितलं गेलं.
आज या ठिकाणी सत्तावीस सप्टेंबर या दिवशी माझ्या जन्मनिमि जन्मदिनानिमित्त या ठिकाणी आपण एक ब्लड डोनेशन कॅम्प आणि अल्पदरामध्ये कृष्णा डायग्नॉस्टिक यांच्यातर्फे एक मोठं आरोग्य शिबिर या ठिकाणी घेतलं. याच्यातून या ठिकाणी मी सातत्यानं माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हा उप उपक्रम राबवतो आणि याच्यातून फार मोठ्या प्रमाणात आनंद लाभतो, कारण या ठिकाणी ज्या रुग्णांना या ठिकाणी रक्ताची गरज पडते त्या रुग्णांना या ठिकाणी रक्त पुरवलं जातं. आणि आपल्या ह्या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये जे रक्तदाते रक्तदान करतील त्यांच्या कुटुंबियांना केव्हाही रक्तदान लागेल तेव्हा डॉक्टर कोल्हे आणि आधार पतसंस्था रक्तपेढी यांच्याकडून मोफत रक्त पुरवले जाईल. या ठिकाणी अशी हमी आम्ही या ठिकाणी रक्तदात्यांना दिलेली आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी अठरा वर्षापासून मी जोर्वे गावामध्ये जी रुग्णसेवा करतो यामध्ये अनेक प्रदीर्घ अनुभव या ठिकाणी माझ्याकडे आलेले आहेत की बऱ्याच रुग्णांना या ठिकाणी वैद्यकीय उपचारासाठी पैसे नसतात, परंतु मी माझ्या पद्धतीनं सर्व या ठिकाणी गरीब गोरगरीब जनतेला त्यांच्या पद्धतीनं या ठिकाणी पैसे नसतील मागे पुढे देऊन या ठिकाणी सेवा देण्याचा अनु या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करतो आणि अशीच सेवा ही या ठिकाणी माझी यापेक्षा चांगली सेवा, आरोग्य सेवा मी जोर्वे आणि पंचक्रोशीसाठी देणार आहोत. त्याचबद्दल या पंचक्रोशीतील आज एवढे मोठे कार्यक्रम असताना या ठिकाणी सत्यजित दादा तांबे यांचा वाढदिवस होता आणि बरेचसे मुलं हे शिवनेरीला गेले. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम होता, बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी शिर्डीला गेले. तरी विशेष असं की माझा चव्वेचाळीसावा वाढदिवस असताना चव्वेचाळीस बॅग या उत्स्फूर्तपणे या जनतेनं दिल्या, त्याबद्दल मी सर्व रक्तदात्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि दीनदयाळ क्लिनिक आणि हॉस्पिटल या नावातच मर्म आहे की दीनदयाळ म्हणजे दलितांची सेवा करण्याचा प्रयास मी करतो, कारण मी एक गरीब कुटुंबातून आलेलो आहे. मी या ठिकाणी माझी जी सेवा आहे, माझे जे शिक्षण आहे या ठिकाणी झोपडीपासून तर पाष्टाच्या घरापर्यंत, तिथून पुढं तर एकदम आता चांगल्या एकदम सुसज्ज गाडीमध्ये हिंडण्यापर्यंत मी मजल मारलेली आहे. आणि याच्यामध्ये सर्व श्रेय हे जनतेनं माझ्यावर ठेवलेल्या प्रेमाचं या ठिकाणी श्रेय आहे. आणि यापुढेही मी जनतेचा विश्वास कुठे कमी न पडून देता जनतेची रुग्णसेवा अहोरात्र आणि चोवीस तास करीत राहील, या, या, याबद्दल मी शंभर टक्के ग्वाही देतो आणि असेच उपक्रम माझ्याकडून सातत्याने घेतले जातील अशी या ठिकाणी मी जनतेला एक ग्वाही देतो.
यावेळी कृष्णा डायग्नोस्टिक लिमिटेड यांच्या वतीनं तपासणी अ पॅकेजमध्ये थायरॉईड तपासणी, मधुमेह तपासणी एकशे तीस रुपयात, पॅकेज ब मध्ये मधुमेह आणि थायरॉईड फंक्शन टेस्ट शंभर रुपयात करण्यात आली. तर C B C, L F T, R F T, T F T, lipid profile, random blood sugar ही महागडी चाचणी फक्त चारशे रुपयात केली गेली. तसेच chest C T scan, fracture C T scan, kidney C T scan, styloid C T scan या चारही टेस्ट फक्त पंधराशे रुपयात होणार असल्याची माहिती मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह राजेंद्र खर्डे यांनी दिली. यासाठी लॅब टेक्निशियन तुषार बडे, विनायक लोंढे यांनी परिश्रम घेतले. वाढदिवसानिमित्तानं झालेल्या आरोग्य शिबिरात जोर्वे परिसरातील अनेक गावातील ग्रामस्थांनी सहभाग घेतला. डॉक्टर राजेंद्र कोल्हे यांनी सर्व हितचिंतकांच्या शुभेच्छांचा स्वीकार करत सर्वांचे धन्यवाद मानले. या संपूर्ण कार्यक्रमासाठी शीतल राजेंद्र कोल्हे, दिगंबर इंगळे, साईकृपा लॅब, अनुष्का लॅब, संतोष पगारे, रवींद्र दिवे, गणेश पोकळे यांचं विशेष सहकार्य मिळालं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.